आषाढ महिना सुरू झाला की आपण तळणाचे पदार्थ करतो किंवा पावसाळ्यामध्ये आवर्जून बनवाव्यात अशा ह्या गुळाच्या गोड पुऱ्या आपण आज बनवलेल्या आहेत. हे जर प्रमाण तुम्ही वापरलं तर तुमच्या पुऱ्या आहेत त्या खूप छान आणि टेस्टी होतील. तर त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. बारीक चिरूनच आपल्याला गूळ वापरायचा आहे, म्हणजे तो लवकर मेल्ट होतो. जर आपण गुळाचे मोठे मोठे खडे वापरले तर ते वितळण्यासाठी बराच वेळ लागतो आणि गुळाचा आपला पाक थोडासा तयार होतो. तसं होऊ नये त्याच्यासाठी आपण बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचे आणि हे गॅसवर ठेवायचे. याला आपल्याला उकळी वगैरे काहीही काढायचं नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गुळाचं हे पाणी बनवायचं आहे. तर सतत हलवलं आणि बारीक चिरलेला गूळ असेल तर तो लवकर मेल्ट होतो आणि आपल्या गुळाचा पाक तयार होत नाही. तर आपला गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. हे गुळाचं पाणी आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला इथे एक बाऊल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचे. तर हे योग्य प्रमाण आहे. याच प्रमाणामध्ये जर तुम्ही गव्हाचं पीठ आणि बाकीचं साहित्य घेतलं तर तुमच्या पुऱ्या आहेत अगदी उत्तम होतात. तर याच्यामध्येच आपल्याला दोन ते तीन चिमूट मीठ घालायचं आहे आणि दोन मोठे चमचे याच्यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या पुऱ्या आहेत त्या छान होतात. याच्यामध्येच अर्धा चमचा आपल्याला वेलची आणि बडीसोपची पावडर घालायची आहे. तर मी एकत्रच बनवलेली आहे, ती टाकलेली आहे. तुम्ही फक्त वेलची पूडसुद्धा घालू शकता. हे सगळं साहित्य आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे रवा आणि ज्या बाकीचे वस्तू आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत त्या सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतात. त्याच्यानंतर जे गुळाचं पाणी आहे ते आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. अगदी हलकं कोमट आहे तेवढं चालेल, फक्त गरम आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. गुळाचं पाणी जर तुम्ही गरम याच्यामध्ये टाकलं तर आपल्या पुऱ्या आहेत त्या कडक होतात, तसं होऊ नये त्याच्यासाठी आपण थंड करून टाकलेलं आहे. आणि गुळाचं पाणी आपल्याला याच्यामध्ये गाळूनच टाकायचं आहे. बऱ्याचदा गुळामध्ये बारीक बारीक खडे असतात किंवा मग काही थोडाफार काड्या वगैरे असतात, त्या याच्यामध्ये जाऊ नये त्याच्यासाठी आपण गाळून घेतलेलं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीन टेबलस्पून वितळलेलं तूप याच्यामध्ये घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तेल जरी घातलं तरीसुद्धा चालेल, तुपाने चव चांगली येते, त्याच्यासाठी मी इथे तूप घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टसर याची ज्याप्रमाणे कणी कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांसाठी मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. चपात्यांची कणिक थोडीशी सैलसर असते, पुऱ्यांची घट्ट असते, तर पुऱ्यांसारखी कणिक आपल्याला मळून घ्यायची. काही काही वेळेस काय होतं, गव्हाची क्वालिटीवर प्रमाण आहे पाण्याचं वगैरे ते कमी जास्त लागू शकतं. तर जे गुळाचं पाणी होतं तेवढ्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचे. तर मला याच्यामध्ये थोडंसं पीठ कमी वाटलं म्हणून मी दोन चमचे फक्त याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे, कारण आपल्याला घट्टसर कणिक हवी आहे त्याच्यासाठी मी थोडंसं पीठ याच्यामध्ये अजून टाकलेलं आहे. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हे घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट द्यायची, कारण याच्यामध्ये रवा घातलेला आहे म्हणजे तो छान फुलेल. साधारण दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत बघा. तर आपला रवा आहे तो चांगला फुललेला आहे. हे आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि याचा एक मोठा गोळा तोडून घ्यायचा आहे. चपातीसाठी बनवतो त्याच्यापेक्षा मोठा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि हा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर खूप जास्त जाड किंवा मग खूप पातळसुद्धा नाही करायचा, मीडियम आकारामध्ये ठेवायचा आहे. तर तुम्ही जाड पुऱ्या करून घेतल्या याच्या तर त्याच आतून खाताना कच्च्या वाटतात. तर याप्रमाणे तुम्ही पाहू शकता एवढी जाडी मी ठेवलेली आहे. चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला पुऱ्या हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. वाटीने करा किंवा ग्लासाच्या साहाय्याने तुम्ही हे कट करू शकता. ज्यांना थोड्याशा कडक आवडतात त्यांनी अजून पातळ केलं तरीही चालेल, पण खूप जास्त पातळही नाही करायचं. जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो काढून टाकायचा आहे आणि परत लाटून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी बऱ्याच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया किंवा सगळ्या एकदाच तुम्ही लाटून घेतल्या तरीही चालतील. तर आपलं तेल आहे ते बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या सोडायच्यात. एका वेळी जेवढ्या पुऱ्या बसतात तेवढ्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. मी सुरुवातीला फक्त तीनच पुऱ्या टाकलेल्या आहेत, तर जेवढ्या बसतील तेवढ्या याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. मस्त रंग आलेला आहे बघा. असा रंग येईपर्यंत छान तळून घ्यायच्यात. जर तुम्हाला छान एकदम क्रिस्पी पुऱ्या हव्या असतील तर लो फ्लेमवर तळायच्या आहे. तर याप्रमाणे मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. मस्त फुगलेल्या आहेत आणि खूप छान क्रिस्पी झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा मऊ झालेले आहेत आणि अजिबात ह्या पुऱ्या आहेत त्या तेलकट होत नाही आणि तुम्ही पाच ते सहा दिवसांसाठी ह्या पुऱ्या स्टोअर करू शकता.